नमस्कार मी आशा आपण कल्याण शिवसेना विभाग प्रमुख कांचनताई लोंडे यांचा वाढदिवस शिवसेना सर्व शिवसैनिकांनी कांचनताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यात उपविभाग प्रमुख सविता शिरसाट आनंदवाडीच्या शाखा प्रमुख सुरेखा धनराव अशोकनगर शाखा प्रमुख सपना चव्हाण तसेच उपशाखा प्रमुख सुवर्णा निभवणे पूनम पंडित शमा हतांगळे शिला खरे गटप्रमुख उषा उबाळे मनीषा उबाळे प्रमुख प्रियांका कदम श्रीदेवी रणसिंग प्रमुख अविनाश ढगे प्रमुख फिरोज शेख हरिश्चंद्र लोंडे संतोष पाठारे निखिल नेटवर्क सामाजिक कार्यकर्ता सुनील भाऊ डॉ प्रमोद हेदुळकर डॉ ब्रिजेश पांडे नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण इत्यादींसह शिवसैनिक महिला भगिनी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वांनी कांचनताई लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या कांचनताईंची प्रभागात समाजकारणाची कार्यकारणी उंची पाहता सर्व पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते व प्रभाग महिला वर्गात कांचनताईंचे एक आदरणीय स्थान आहे इंडियन टीव्ही न्यूज व डिस्कवरी न्यूज चॅनल तर्फे कांचनताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा कांचनताई आम्हाला नेहमीच सपोर्ट करते कांचनताईच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हम दरवर्षी याच प्रकारची गर्दी असते आणि कांचनताईबद्दल बोलण्यासारखं भरपूर काय आहे पण कोणालाच ते अशी काम सांगितलं आणि केलं नाही असं कधी झालं नाही हमेशा घरात छोट्या मोठ्या कामासाठी पण कांच्या ताईला कधीही कोण गेला कांच्यामध्ये ही खूप मोठी क्वालिटी आहे त्या पदावर नसताना पण त्यांनी सगळ्यांची मदत केली आहे आज त्या पदावर आहे तरी सुद्धा त्यांच्यामध्ये तीच क्वालिटी आहे का ते सगळ्यांची मदत करतात खूप खूप शुभेच्छा ताई काय सांगणार ताईंचा वाढदिवस आज तुम्ही आलेला आहात टाईमबद्दल तर खूप असं बोलावं वाटतं पण त्यातलं छोटंसं बोलते की आमची ओळख जास्त काही नाहीये आहे थोड्या दिवसांची ओळख एवढ्या दिवसामध्ये फक्त मला एक कळलंय तर काही गोष्टीमध्ये कर्तव्य त्यांचं कुठलंही काम त्यांना द्या तुम्ही त्या एकदम चोख पार पाडतात माझ्यापेक्षाही मी जुनी कार्यकर्ती असून माझ्यापेक्षाही त्यांना जास्त नॉलेज आहे आणि अपडेट्स खूप असतात त्या प्रत्येकीचा वाढदिवस साजरा करणं कोणाला कुठलं पद मिळालं त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा देणं हे काम सुद्धा त्या एकदम अशा पर्टिक्युलर करतात छानपैकी तर माझ्या वाढ क्रमांक चौऱ्याण्णवच्या वतीने महिला शाखा संघटक आणि माझ्या सर्व महिलांच्या वतीने व माझ्या धनराव परिवाराच्या वतीने मी त्यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप शुभेच्छा देतेच माझी आहे आम्ही शाळेच्या मैत्रीने आहोत आज आम्ही एकत्रित शिकलेले आहोत आणि तिच्या वाढदिवसाबद्दल आज ती म्हणजे सांगायला म्हटलं तर दरवर्षी आम्ही असेच म्हणजे सहकार्य करत असतो ती खूप आम्हाला सहकार्य करते ते कांचन मॅडमचा अभिनंदन रे वाढदिवसाच्या जास्त काय बोलत नाही त्यांचा जे कार्य आहे म्हणजे माझे कार्य असे का कुठलेही कार्य असो अशोक नगर असो शिवाजी नगर असो कुठलाही कार्यक्रम असो किंवा काही असो उत्तर सुख याच्यामध्ये हमेशा ते उभेच असतात आज आपल्या प्रभागातील विभाग प्रमुख कांचनताई गोंडे यांचा आज वाढदिवस आहे कांचनताई बद्दल सांगायचं बोलले तर आज त्या म्हणजे कुठेही काही झालं तर ते त्यांना माहिती पडलं तर ते स्वतःहून मग रात्रीची कुठलीही वेळ असो किंवा काही असो ती स्वतःहून पहिले जाते तिकडे त्या जातीने त्या गोष्टीचं लक्ष देते त्यामुळे आज तुम्ही जर इकडे लक्ष दिलं असेल तर आज वॉर्डात काही दुसरे गोष्ट चालू असताना पण एवढ्या प्रमाणाने इकडे आज लोक जमली फक्त त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कारण की त्यांचं जे लोकांची कनेक्शन आहे ते खूप मोठं आहे आज त्यामुळे आमच्या तर त्या म्हणजे एकदम फेवरेटच आहेत कारण की त्यांचं काम आणि हे एवढं चांगलं आहे अतिशय सुंदर आहे या प्रभागात त्यामुळे त्यांचं लोकप्रियता तुम्ही बघू शकता किती वाढली आहे त्याचप्रमाणे आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आज आम्ही दरवर्षीप्रमाणे आज इकडे आपल्या ऑफिसला एक, एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला त्यासाठी सगळे आज जमले त्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद करतो आणि ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद